अहो मी बाहेर घेतो आणि फोन लावताय तुम्ही. बाहेर घेतली.
आणि श्री वीरेश्वर देवस्थानामध्ये साजरा होत असणारा हा उत्सव, छबिना उत्सव असेल, यामध्ये सहभागी होऊन इथं येऊन दर्शन घेऊन नतमस्तक होऊन मनाला अत्यंत आनंद हा होत असतो आणि यंदाच्या वर्षीसुद्धा इथे येऊन मला अत्यंत आनंद आणि समाधान आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या आपल्या सबंध उत्सवामध्ये दरवर्षी सहभागी होत असतात आणि यंदाच्या वर्षीसुद्धा इतर वर्षांच्या तुलनेमध्ये अधिक उत्साह या निमित्ताने, या उत्सवाच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
वीरेश्वर देवस्थान ट्रस्टने काही मागणी केलेली आहे. ज्या पद्धतीने आपलं श्रीवर्धनमध्ये आपल्या मतदारसंघात लक्ष आहे, असंच लक्ष महाड विधानसभा मतदारसंघात सुद्धा द्यावं, यावरती काय प्रतिक्रिया?
नाही, मंत्री म्हटल्यावर रायगड जिल्ह्यामधल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये ज्या विकासात्मक बाबी आहेत किंवा जिल्ह्याला पुढं नेणाऱ्या असतील किंवा जे तीर्थक्षेत्र आहेत जिथं आपल्या भाविकांच्या लोकांची आस्था जुडलेली आहे, अशा तीर्थक्षेत्रांचा विकास हा महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये व्हावा ही साधारणपणे सगळ्यांचीच अपेक्षा ही निश्चितपणाने आहे. श्री वीरेश्वर देवस्थानाच्या ट्रस्टच्या वतीने सुद्धा ही मागणी गेल्या काही वर्षांपासून होते. खरं तर प्रादेशिक पर्यटनमधून त्याला साधारणपणे 2-2.5 कोटीचा निधी हा सुशोभीकरणाच्या कामासाठी मंजूर आहे, पण काही ना काही तांत्रिक कारणांमुळे, काही ना काही टेक्निकल काही अडचणींमुळे त्याला अपेक्षित असं यश त्या ठिकाणी मिळत नाही. पण माझी खात्री आहे की महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये जी अपेक्षा या ठिकाणी ट्रस्टनी व्यक्त केलेली आहे ती निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण करू शकू.
ताई, उद्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, न्यायालयाच्या कोनशिलाचा कार्यक्रम आहे. त्या निमंत्रित पत्रिकेमध्ये रायगडच्या खासदारांचं नाव का नाही आहे आणि खासदारांना का डावलण्यात आले शासनाकडे?
नाही नाही, असं काही त्याच्यात नाही आहे. हे उद्याचा जो कार्यक्रम आहे तो कोर्टाचा कार्यक्रम आहे. ज्या वेळेला तुम्ही जर बघितलं तर उद्या आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, हे त्या निमित्ताने कार्यक्रमामध्ये येणार आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे जे पालक न्यायाधीश असतात ते सुद्धा त्या निमित्ताने येणार आहेत. जे कोर्टाचे कार्यक्रम होत असतात विधी व न्याय विभागाकडनं, याच्यामध्ये आधी येणारे जे मान्यवर असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात यांच्या नावांची खात्री केली जाते आणि त्यांचं कन्फर्मेशन आलं तरच त्यांचं नाव पत्रिकेमध्ये दिलं जात असतं. त्याच्यामुळे आमच्यापैकी प्रत्येकाला ज्या वेळेला या कार्यक्रमाची माहिती देण्यात आली त्यावेळेला आमच्याकडनं त्या संदर्भातलं कन्फर्मेशन हे घेण्यात आलं आणि कन्फर्मेशन आल्यानंतरच, जसं उदाहरणार्थ उद्या आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, ते त्या विभागाचे कॅबिनेट मंत्रीसुद्धा आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पण आहेत. बजेटचं आणि परवाचं अधिवेशन असल्यामुळे अजितदादांना येता येणार नाही म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट नाही आहे. तर जे न्यायालयीन कार्यक्रम असतात यांचे काही प्रोटोकॉल्स असतात आणि त्या प्रोटोकॉलनुसार ज्यांचं ज्यांचं कन्फर्मेशन आलं त्यांचं त्यांचं त्या ठिकाणी नाव आहे. मी त्यावेळेला पालकमंत्री असताना या जागेचा प्रस्ताव आणि ही जागा आपण त्यावेळेला प्रस्तावित केलेली होती. त्याच्यातली थोडी जागा आपण NDRF किंवा SDRFच्या बेस कॅम्पसाठी आणि मग ही 50-52 गुंठेची जागा आहे ती आपण दुग्ध विकासकडून त्यावेळेला त्यांना अलिबागला महसूल ह्याच्यातनं जागा देऊन ही जागा आपल्या कोर्टाच्या ह्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेली होती. त्यामुळे आम्हाला रायगडवासी म्हणून आणि महाडचं जे बार असोसिएशन आहे आम्हाला सगळ्यांना समाधान आहे की उद्या खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश कवई साहेब उद्याच्या आपल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडणं या रायगडच्या भूमीसाठी अतिशय अभिमानास्पद बाब आहे.
Thank you.
ताई.